शिक्रापूरात डायमंड केमिकल आणि डायमंड ऍग्रो प्रोडक्ट या दलाचे उद्घाटन संपन्न. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. शेतीसाठी या पुढील काळात नैसर्गिक शेती यावर भर देण्याची गरज आहे. तसेच शेतीपूरक व्यवसाय प्रत्येक शेतकऱ्याने करण्याची गरज निर्माण झालेली आहे. म्हणून भारतीय कृषक समाजाच्या वतीने पुणे जिल्ह्यातील शिक्रापूर या ठिकाणी ऑर्गॅनिक शेती या विषयावर मान्यवरांचे मनोगत व ऑर्गॅनिक शेतीसाठी लागणारी खाते औषधे याचे भव्य दालन शिक्रापूर येथे भारतीय कृषक समाजाचे विभागीय उपाध्यक्ष नेताजी उर्फ नितीन पडळकर यांनी दिनांक 30/3/2025 रोजी पुणे नगर हायवे वर शिक्रापूर येथे ऑर्गॅनिक शेतीसाठी औषधे व ऑर्गॅनिक खते यांचे भव्य दालन शेतकऱ्यांसाठी सुरू केले आहे. भारतीय कृषक समाजाचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष नलांगे यांच्या हस्ते भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यासाठी माजी आमदार, माजी खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य व परिसरातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. तसेच दिलीप वळसे पाटील यांच्याही वतीने विवेक वळसे पाटील या ठिकाणी उपस्थित होते. तसेच भारतीय कृषक समाजाचे महाराष्ट्रातील अनेक पदाधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. तसेच शिक्रापूर व शिरूर परिसरातील अनेक शेतकरी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. डॉक्टर सुभाष नलांगे यांनी यापुढील काळामध्ये शेती व शेती पूरक व्यवसाय कशा पद्धतीने करावा या संदर्भात आदर्श असे विचार त्या ठिकाणी मांडले. शेतीला नैसर्गिक शेतीची जोड कशी द्यावी या संदर्भातही त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडले. त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नैसर्गिक शेती कशी करावी या संदर्भात वारंवार मार्गदर्शन घडत असते. नैसर्गिक शेतीकडे शेतकऱ्यांनी कसे पाहावे व त्यामध्ये कसा बदल करावा याचे अतिशय उत्कृष्ट असे मार्गदर्शन त्यांनी त्या ठिकाणी केले. या कार्यक्रमासाठी भारतीय कृषी समाजाचे कार्याध्यक्ष श्री संदीपजी नाईक, पुणे विभागीय अध्यक्ष पडळकर साहेब, कोकण विभागीय अध्यक्ष भास्कर गव्हाणे व अलिबागचे शेतकरी हे उपस्थित होते. तसेच भारतीय कृषी समाजाचे प्रसिद्ध प्रमुख मदास या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.